भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती लोणावळा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहर कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लोणावळा शहर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अरुण लाड यांच्यासोबत पक्षाचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती ही सुशासन दिन म्हणूनही साजरी करण्यात येते. त्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वाक्षरी मोहिमेतून भ्रष्टाचार मुक्त भारताचा संकल्प यावेळी केला.